शारदीय नवरात्रोत्सवास गुरुवारपासून प्रारंभ झाला. कुरुंदवाड शहरात पारंपरिक पद्धतीनं व धार्मिक वातावरणात गुरुवारी विविध सार्वजनिक मंडळं, महिला मंडळांनी दुर्गामातेची वाजत गाजत मिरवणुकीनं भक्तिमय वातावरणात प्रतिष्ठापना केली. तर घरोघरी भक्तिपूर्ण वातावरणात घटस्थापना करण्यात आली. शहरातील विविध मंदिरात नवरात्रोत्सवाच्या पूर्वसंध्येलाच घटस्थापना केली आहे. आकर्षक फुलांनी व विद्युत रोषणाईने मंदिर परिसर उजळून निघाला असून विविध मंदिरात भाविकांची गर्दी होऊ लागली आहे. मंदिर परिसरातील वातावरण चैतन्यदायी बनले. कुरुंदवाड शहरात विविध धार्मिक कार्यक्रमांनी नवरात्रोत्सव साजरा केला जातो. याही वर्षी नवरात्रोत्सव मोठ्या उत्साहात आणि विविध कार्यक्रमांनी साजरा करण्यात येत आहे. गुरुवार दिनांक 3 सप्टेंबर ते 12 ऑक्टोबरपर्यंत शहरातील मंदिरात विविध कार्यक्रम होणार आहेत. सार्वजनिक नवरात्र उत्सव मंडळ आणि मंदिरात धार्मिक विधी होत असतात. विविध ठिकाणी देवीची आकर्षक पूजा बांधली जाते. तर अनेक मंडळांनी दांडिया गरबा नृत्याची तयारी जोरदार केली आहे. शहरात आज नवरात्र उत्सवाला प्रारंभ झाला असून श्री दत्त मंदिर चिलखी विभाग, नवरात्र मंडळ, गवळी गल्ली महिला मंडळ, कैलासपती कला क्रीडा मंडळ, झेंडा चौक मंडळ, शिवहिंद मंडळ, स्वराज्य नवरात्र मंडळ, श्रीराम मंडळ, दयावान मंडळ, दुर्गामाता मंडळ, भैरववाडी मंडळ, नाईक मंदिर महिला मंडळासह मंडळाच्या कुंभारवाड्यातून आज दुर्गामातेच्या मूर्तीची पूजा, मूर्ती प्रतिष्ठापना केली. शहर व परिसरातील ग्रामीण भागातील मंडळांनीही शहरात आज मूर्ती व सजावटीचं साहित्य खरेदीसाठी गर्दी केली होती. पाच फळे, मातीची मडकी, पत्रावळी, लाकडी पाठ, काळी माती, विविध प्रकारचं धान्य, खाऊची पानं, सुपारी यांचे स्टॉल बाजारपेठेत लागले होते. या ठिकाणी खरेदीसाठी महिलांनी मोठी गर्दी केली होती. दरम्यान नवरात्र उत्सवाच्या पूर्वसंध्येला विठ्ठल मंदिर, यल्लमा मंदिर, गोठणपूर गल्ली, यल्लमा मंदिर, अंबाबाई मंदिर, जैन बस्ती, लक्ष्मी मंदिर, दत्त मंदिर, चिलखी विभागासह मंदिरात घटस्थापना करण्यात आली. तर आज घरगुती घटस्थापनाही करण्यात आली. त्यामुळे सर्वत्र धार्मिक वातावरण पसरलं होतं. मराठी S न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.